नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुमच्या पुढ्यात एक बातमी आहे की येरवड्यात पावसामुळे कोसळला स्लॅब, म्हाडा कॉलनीतील घटना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. या घटनेच्या अनुषंगाने आपण एका महत्त्वपूर्ण मुद्द्याला हात घालणार आहोत आणि तो मुद्दा आपण शासकीय वसाहतींबद्दल तर मागे बोललोच होतो की त्यांची कशी दुरावस्था आहे. तथापि म्हाडा किंवा Maharashtra housing area development agency, Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्रविकास महामंडळ यांनी महाराष्ट्रात जी काही घरं बांधलीत त्याच्यामधलाच एक महत्त्वाचा प्रकल्प हा पुण्यातील पुणे विमानतळ रस्त्यावर प्लॉट नंबर 191 इथे साकारण्यात आला होता. फार मोठी वसाहत होती ती, किमान 10,000 लोकं तरी या वसाहतीत राहायला असावेत, 10,000 किंवा त्याच्यापेक्षा जास्तही. आणि इथे LMH म्हणजे अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटाच्या अनेक सदनिका बांधण्यात आल्या होत्या. साधारण मला वाटतं हे 1985 नंतर याचं जे कार्यान्वयन झालं किंवा लोकं राहायला आले, पाणी पुरवठा वगैरे सुरू झाला आणि 1990, 89, 90पर्यंतसुद्धा इथे रस्ता वगैरे व्यवस्थित सुविधा नव्हत्या. आजूबाजूला थोडंसं जंगल होतं, बस येत नव्हती, अनेक जागा मोकळ्या होत्या आणि पाणी तुंबायचं पावसाळ्यात आणि तसा हा फार विकास झालेला नव्हता. ह्या म्हाडा वसाहतीचं सर्वात मोठं वैगुण्य काय असेल तर ते अत्यंत कमकुवत, निकृष्ट दर्जाचं बांधकाम. कारण त्यावेळेस हे निविदा काय झाल्या, निविदांच्या अटीशर्ती काय होत्या, बांधकामाचं स्पेसिफिकेशन जे म्हणतात ते काय होतं, ह्याच्यावर कोणी पर्यवेक्षण केलं, ह्याचं म्हणजे मूल्यांकन कसं केलं, मूल्यांकनसाठी मोजमाप कोणी घेतले, त्यावेळेसचे दर काय होते, ती अदायगी कशी झाली, ह्याच्याबद्दल कुणाचंहीच नियंत्रण ताळतंत्र नसल्यामुळे ह्या सदनिका पूर्ण करून त्यांचं आधीच वाटप झालेलं होतं. ज्यांना ज्यांना ड्रॉमध्ये नंबर लागला त्यांना त्या शासकीय दराने त्यांचं पैसे जमा करून ते देण्यात आल्या आणि अजूनही या सदनिकांच्या अनुषंगाने त्याचं हस्तांतरण, भुईभाडे ते नावावर करून घेणे, मुद्रांक शुल्क, अभय माफी, अभय योजना, माफी योजना वगैरे अनेक गोष्टी चालू आहेत. परंतु हे निकृष्ट बांधकाम इतकं हे होतं की त्याला कुठल्याही प्रकारचा, आणि हे लोड बेरिंगचं बांधकाम असल्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारची स्ट्रेंथ किंवा मजबूती नव्हती आणि तसंही लोकांनी आपला जीव मुठीत धरून इथे जगलेले आहेत लोक. इथे मला वाटतं फार कमी लोक मूळ मालक आहे, दुसरा मालक, तिसरा मालक, काही लोकांनी तर इथं राहायलाही नाही आले, भाड्याने दिले, अजूनही भाडं घेत आहेत. आणि ही सगळी व्यवस्था अशी होती की भिंतीत खिळा ठोकला तरी भिंत हलायची. भिंतीला प्लास्टर, सनला आणि RCC बांधकाम नसल्यामुळे मजबूती असं काही नव्हतं. फक्त एकच गोष्ट होती की पाणी, संडास बाथरूम, विद्युत या सुविधा इथे उपलब्ध होत्या. त्यामुळे लोकांनी इथे आपला संसार थाटला. एक दोन पिढ्या इथे जगल्या, वाढल्या आणि नंतर अशी परिस्थिती आली की हे बांधकाम ज्या पद्धतीने उभं राहिलं आहे त्या बांधकामासुद्धा काही आयुर्मान असतं, जगण्याच्या मर्यादा असतात. आपल्याला माहिती आहे लोड बेरिंगला काय मर्यादा असतील, तेही काम चांगल्या पद्धतीने झालेलं असलं तर, अन्यथा त्या कामाला कुठलीही गुणवत्ता नसेल. उदाहरणार्थ आत्ता जी बातमी आपण सुरुवातीला पाहिली, तो स्लॅबचा जो भाग कोसळला आहे त्या स्लॅबला रेन्फोर्समेंट किंवा स्टील त्याला व्यवस्थित कवर देणे, तो व्यवस्थित कास्ट करणे, त्याला पाण्याचं क्युरिंग करणे, आळं करणे, 21 दिवस ते पाणी तिथं राहिले पाणी. आणि आपल्याला माहिती आहे की मॉर्टर असेल किंवा कॉन्क्रीट असेल त्याला इनिशियल आणि फायनल सेटिंग नावाचा प्रकार असतो आणि त्याच्यानंतरच ते घट्ट होतं, कडक होतं आणि आपली स्ट्रेंथ की जी मजबूती आहे ती मजबूती ते प्राप्त करतं. असं कुठल्याही प्रकारचं इथं स्थापत्य अभियांत्रिकीचं दर्जेदार काम, उत्कृष्ट पर्यवेक्षण झालेलं दिसत नाही. त्यामुळे ह्या इमारतींची दुरावस्था झालेली आहे. या इमारतींना कुठल्याही प्रकारचं फक्त विटांचं बांधकाम आणि त्या ज्याला आपण म्हणतो माल, त्यांनी त्या कशाबशा जोडून रंग मारून लोकांच्या स्वाधीन केलेल्या आहेत. त्यांची जी प्लंबिंगची सांडपाण्याची व्यवस्था आहे ती कशीबशी आज टिकून आहे आणि त्या सांडपाण्याच्या ह्यालासुद्धा कुठे कुठं झाडं उगवलेली आपल्याला पाहायला मिळतात. ह्या इमारतींना समजा कुठलाही भूकंपाचा छोटासा जरी धक्का आला आणि त्याच्यात ह्या तग धरून नाही शकल्या तर त्या कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हाडाच्या इमारतींचं पुनर्वसन करायचं, त्यांना 2.5 FSI द्यायचा, 2 द्यायचा का 1.5 द्यायचा, याच्यावर गेले अनेक वर्ष चर्चा, खलं, मंथन चालू आहे. पण आज तागायत त्याच्यावर कुठलीही ठोस कारवाई म्हणजे एकही नवी वीट रचलेली इथं पाहायला मिळत नाही. त्यांचा पुनर्विकास करायचा आहे अशा गप्पा मारून लोकप्रतिनिधींनी वेळ मारून नेली, त्यांचा त्यांचा कार्यभाग साधला, परंतु आज ह्या व्यवस्थेकडे लक्ष देणारं कोणीही नाही असं दुःखाने म्हणावं लागतं. आज केवळ स्लॅबच कोसळला आहे, उद्या कुठली इमारत कोसळली, काही दुर्घटना घडली, अशी वेळ येऊ नये अशी देवाचरणी प्रार्थना, परंतु कुठलीही आपत्ती ही सांगून येत नाही, ती अचानक कोसळते म्हणून तर तिला आपत्ती म्हणतात. अशी जर कोसळली आणि काही बरं वाईट घडलं तर त्याला सर्वस्वी कोण जबाबदार असेल याचं उत्तर आपण शोधायची वेळ आलेली आहे. मला वाटतं साधारण 2009च्या विधानसभा निवडणुका व्हायच्या आधीसुद्धा तेव्हापासून हा 2.5 FSI यांचं क्षेत्रफळ वाढवून द्यायचं, इमारती चांगल्या नवीन निर्माण करायच्या, टॉवर उभारायचे, जी जागा उपलब्ध होईल ती बिल्डर, म्हाडा आणि इमारतीचे सगळे जे सदस्य आहेत त्यांनी मिळून ठरवायचं, असं काहीतरी पुनर्विकासाचं धोरण कागदावर आखण्यात आलं, परंतु त्याच्यावर पुढे काहीही कारवाई झालेली नाही आहे. 2014 ते 19 असेल आणि आता 19 ते 24 असेल किंवा 2014 म्हणजे 9 ते 14 हा कालावधी असेल, हा सगळा कालावधी वाया गेलेला आहे आणि आज अशा ह्या घटना आपल्याला झालेल्या पाहायला मिळत आहेत. ह्याच्यानंतर काय होईल हे सांगता येत नाही, काय करायचं हे लोकांना माहिती नाही. काही इमारतींनी त्यांचा पुनर्विकासाचा प्रस्ताव दिलेला आहे, परंतु तो प्रस्ताव लालफितीच्या कारभारात ह्या टेबलावरून त्या टेबलावर आणि ह्या कार्यालयातून त्या कार्यालयात वर्तुळाकार फिरत आहे. जोपर्यंत ठोस निर्णय होऊन ठोस कारवाई होत नाही, लोक इमारती खाली करून आपल्या इतर ठिकाणी जाऊन त्यांना बांधकाम जे करणारे लोक आहेत त्यांच्याकडून जे काही भाडं आहे ते मिळत नाही. जुन्या इमारती पाडून नवीन इमारतींचं काम आणि त्याच्यामध्ये सदनिकांची रचना किंवा दुकानांची रचना, जे मूळ मालक आहे त्यांना सदनिका परत वाढलेल्या क्षेत्रफळाची सदनिका, बिल्डरला त्याचा नफा, म्हाडाला त्यांचा काय जे वाटा असेल ते मिळून जोपर्यंत ह्याच्यावर ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत लोकांचा पुनर्विकासाच्या प्रस्तावावर विश्वास वाढणार नाही असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. आपण वृत्तपत्रात अनेक बातम्या वाचल्या की अमुक गावाने गावामध्ये येण्यासाठी सडक नाही, रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही म्हणून निवडणुकीवर बहिष्कार घातला. वांद्रे येथील शासकीय निवासस्थान जे आहे शासकीय कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या त्या वसाहतींची अत्यंत दुरवस्था झाली म्हणून त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार आत्ता नुकताच 2024च्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घातल्याची बातमी आपण वाचलेली आहे. मला वाटतं म्हाडा वसाहतीने सुद्धा त्यांच्या या पुनर्विकासाच्या कामासाठी येत्या निवडणुकांमध्ये बहिष्कार घालावा असं मला या निमित्ताने त्यांना सूचना करावीशी वाटते. कारण आपल्या या दुःखाची, आपल्या ह्या पीडा जी आहे, ज्या यातना आहे त्याची दखल कोणी घ्यायला तयार नाही. त्यांना वाटते हा विषय चघळला, बातम्या लावल्या, मिटिंगा घेतल्या, त्याचं इतिवृत्त छापून आलं की विषय संपला आणि आज फक्त स्लॅबच कोसळला आहे, उद्या काही घडलं तर त्याला कोण जबाबदार? आणि मग वराती मागून घोडे आणि बैल गेला झोपा गेला अशी पद्धती आपल्या पुढ्यात येऊन ठाकली तर आपण काय करायचं? त्यामुळे म्हाडा वसाहतीत तुम्ही राहताय, मी राहतोय, ही बातमी आलेले जे सदग्रस्त आहेत त्यांचं कुटुंब राहतंय, असे अनेक कुटुंब राहत आहेत आणि त्यांच्या या त्रासाचा, त्यांच्या या उद्विग्नतेचा आणि त्यांच्या या हतबलतेचा मला वाटतं लोक सहानुभूतीने विचार करतील आणि त्याच्यावर काही योग्य उपचार वेळीच काढायचा प्रयत्न करतील. ते उपचार, ती उपाययोजना लवकरात लवकर व्हावी अशीच मी त्यांना प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि अशी ही वसाहत आहे, चांगली वसाहत आहे. इथे अनेक लोक गुणागोविंदाने राहत आहेत, ती कायम राहावी. लोकांमध्ये हा एकोपा कायम राहावा आणि लोकांना त्यांचं हक्काचं, मायेचं, पै पै जमवून घेतलेलं घर पुन्हा नव्या रूपात, नव्या क्षेत्रफळात लाभावं असं कुणाला वाटणार नाही, तुम्हा आम्हा सर्वांनाच वाटेल. त्यामुळे मी हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून देतो की म्हाडा वसाहती पुण्यात, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत. पूरग्रस्त वसाहती आहेत, त्यांची अवस्था जीर्ण दैन्यावस्था झालेली आहे. त्यांच्याकडे गांभीर्याने पहा, तिथं माणसं राहत आहेत, ती माणसं ह्या तुमच्या व्यवस्थेचा भाग आहेत, ते मतदार आहेत, ते ह्या देशाचे नागरिक आहेत, या समाजाचे नागरिक आहेत. त्यामुळं त्यांच्या हाल अपेष्टांकडं, त्यांच्या दुःखाकडं लक्ष देणं शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सर्वांचं कर्तव्य आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. शासकीय वसाहतीमध्ये राहणारे किंवा म्हाडाच्या वसाहतीत राहणाऱ्या लोकांच्या यातनांवर, त्यांच्या जो म्हणणे आहे त्याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला अवश्य तुमच्या अभिप्रायामधून, तुमच्या मतांमधून, तुम्हाला जे वाटतं त्या म्हणण्यातून मला सांगण्याचा प्रयत्न करा. कॉमेंट बॉक्समध्ये ते लिहा. माझा हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असे अनेक विषय जर तुम्हाला माहिती असतील की ज्याच्यावर प्रकाश टाकणे गरजेचं आहे तर ते विषयसुद्धा मला तुम्ही अवगत करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.